तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात? मजेत असलंच पाहिजे. हॉरर दुनियेच्या दुनियेमध्ये तुमचा मित्र तुमचं मनापासून स्वागत करतोय आणि पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे हॉरर सत्य घटना. आता फिरायला प्रत्येकाला आवडत असतं, जसं की मलाही फिरायला आवडतं, तुम्हालाही आवडतं आणि आपण अशा ठिकाणी खूप फिरायला जाण्याची इच्छा करतो की ज्या फेमस ठिकाणी आहेत अशा ठिकाणी. पण फेमस ठिकाणापाशी काही अशी ठिकाणे आहेत की जी हॉन्टेड ठिकाणे म्हणून ओळखली जातात, जी हॉरर ठिकाणे म्हणून ओळखली जातात आणि अशा ठिकाणी न गेलेलंच बरं. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने मी तुम्हाला स्टोरी सांगतो अशा स्टोरी जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कोणत्याही प्रकारचा पैसा लागत नाही, फक्त सबस्क्राईब बटनवर क्लिक करायचं आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं की अपलोड केलेला व्हिडिओ तुमच्या इथे लगेच पॉपअप होतो. तर तुम्ही मसूरी आणि डेहराडून नावाची ठिकाणं ऐकले असतील, जर ऐकली नसतील तर स्टुडंट ऑफ the year बघितलं असेल आणि त्या मूवीमध्ये मसूरी आणि डेहराडूनचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शूटिंग घेतलेलं आहे. तर अतिशय सुंदर ठिकाण आहे. जर तुम्ही गेला असाल तर तुम्ही या ठिकाणी कमेंटमध्ये सांगू शकता. तर या ठिकाणी लांबी देहर मायनिंग म्हणून एक ठिकाण आहे. तर या ठिकाणाला भारतातील सर्वात जास्त हॉन्टेड ठिकाण म्हणून ओळखलं जातं. तर का ओळखलं जातं? तर असं सांगितलं जातं एकोणीसशे नव्वद साली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मायनिंगचं काम केलं जात होतं. मायनिंग म्हणजे उत्खनन. या ठिकाणी जो काळा कोळसा आहे त्या काळा कोळशाचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बाहेर काढलं जात होतं. पण काही चुकीच्या प्रॅक्टिस, काही चुकीच्या गोष्टी केल्यामुळे त्या ठिकाणी काय झालं की तो मायनिंगमधील जो आहे ना तो मेन डोअर आहे, तो मेन जे एंट्री करण्याचं गेट होतं ते बंद झालं आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी असा एक वायू लिकेज झाला की ज्यामुळे जवळपास पन्नास हजार लोकांना आपला जीव गमवावा लागला. तुम्ही बरोबर ऐकताय, पन्नास हजार लोकांना या ठिकाणी जीव गमवावा लागला. आणि ही माहिती मी दिलेली नाही आहे, तर ही तुम्ही टाइम्स ऑफ इंडियामध्ये जाऊन तुम्ही जरी टाकलं टाइम्स ऑफ इंडियामध्ये लांबी देहर मायनिंग वाय क्लोज म्हणून टाकलं तर त्या ठिकाणी तुम्हाला माहिती होऊन जाईल की नेमकं काय कारण आहे की या ठिकाणी क्लोज झाली. तर यामुळे काय झालेलं आहे, ही कतार क्लोज झाली आणि त्या ठिकाणी पन्नास हजार लोकांचा आत्मा अजूनही वावरत आहे असं सांगितलं जातं. तर आता जी मी तुम्हाला या ठिकाणी ज्या दोन घटना सांगणार आहे, तर पहिली घटना अशी आहे जी घडलेली आहे दोन हजार साली. आता दोन हजार साली अंकुश आणि दिव्या कपल, अतिशय फ्रेंडली कपल आणि वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाण्याची आवड नसणारं कपल हे डेहराडून या ठिकाणी गेलं आणि डेहराडून या ठिकाणी एका हॉटेलमध्ये राहिलं. हॉटेलमध्ये राहिल्यानंतर त्यांनी या ठिकाणी जो केअरटेकर आहे, म्हणजे जो काळजी करणार, त्या हॉटेलची काळजी करणारा, म्हणजे केअर करणारा जो व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला विचारलं की दादा मला असं सांगा की या ठिकाणी रात्री स्पेंड करण्यासाठी किंवा ॲडव्हेंचरसाठी कोणकोणती ठिकाणं आहेत.
तर त्या ठिकाणी ते केअरटेकरनं केअरटेकरनं सात सात ठिकाणांची नावं सांगितली की हे ट्रेकिंगसाठी खूप चांगलं ठिकाण आहे एक्स वाय झेड. त्याचबरोबर ह्या ठिकाणी खूप रात्रीच्या वेळी खूप सुंदर नजारा दिसतो, अशी सात आठ ठिकाणी सांगितली. आणि सात आठ ठिकाणं सांगितल्यानंतर या ठिकाणी त्याने पुढची गोष्ट सांगितली की या ठिकाणी एक असं एक ठिकाण आहे ज्याला लंबी दहार मायनिंग म्हणून ओळखलं जातं. हे एकोणीसशे नव्वद साली बंद पडलेलं आहे आणि हे एक हॉन्टेड ठिकाण आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ नका, अशाही पद्धतीने या केअरटेकरने त्यांना सांगितलं. आता एखाद्या व्यक्तीला तुम्ही जाऊ नका म्हटलं तर ते व्यक्ती हमखास असे करते की जाऊ नका म्हटलं मी जाणार अशा पद्धतीने. तर हे कपल त्या पद्धतीचं की नाही आपल्याला त्याच ठिकाणी जायचं. झालं, संध्याकाळचे आठ वाजता निघायचं ठरलं. संध्याकाळी ठरलेल्याप्रमाणे आठ वाजता दोघांनी हॉटेल सोडलं आणि जवळपास तास दीड तासामध्ये त्या ठिकाणी जे लंबी धार मायनिंगचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी ते पोचले. त्यांनी त्या ठिकाणी गाडी लावली आणि त्यांनी बघितलं की पूर्णतः डार्क एरिया आणि त्याचबरोबर धुकं मोठ्या प्रमाणात होतं की असं जाणवतं की आपल्या शेजारी कोण आहे हेही त्या ठिकाणी दिसत नव्हतं. त्यामुळं दिव्याने आणि अंकुशने काय केलं की आपलं एकमेकाचा हात हातामध्ये घेतलं आणि त्या ठिकाणी ते फिरू लागले. कारण की त्यावेळी मोबाईलचं एवढं फॅट नव्हतं, त्यामुळे त्यांनी जाताना बॅटऱ्या घेतल्या होत्या आणि बॅटऱ्या घेऊन त्यांनी त्या ठिकाणी फ्लॅश पाडला तर त्यांना त्या ठिकाणी काहीही दिसलं नाही. पण दोघांनी एकमेकाचा हात सोडला नाही. या ठिकाणी दिव्या बोलत होती की यार खूप थंडी वाजत आहे, बघ ना कसं होतंय, तुला कसं वाटतंय, आणि आपण आलो एवढ्या लांब पण आपल्याला या ठिकाणी काहीच दिसत नाही, आम्हाला वाटलेलं या ठिकाणी काहीतरी दिसेल, ह्या उद्देशानं आपण या ठिकाणी आलोय, असं त्या ठिकाणी दिव्या आहे ती दिव्या अंकुशला सांगत होती. पण या ठिकाणी जो अंकुश होता तो अंकुश काहीही बोलत नव्हता. दिव्याला वाटलं की बाबा जरा थंडी वाजते त्यामुळे अंकुशला अंकुश बोलत नसेल. तर नंतर ती म्हटली की अंकुश चल, काय आपण आलेला टाइम वेस्ट झाला. आणि जवळपास अकरा साडे अकरा वाजता ते त्यातून ते लंबी दहार मायनिंग कतार आहे त्यातून ते त्या ठिकाणी निघून गेले. मग जाताना ते जवळपास एक वाजता हॉटेलवर पोहोचले. हॉटेलवर पोहोचल्यानंतर दोघंही झोपी गेले आणि जवळपास तीन साडेतीन वाजता अचानक जी दिव्या होती ते दिव्याला कोणीतरी रडतंय असा आवाज आला. तिने जेव्हा त्या ठिकाणी उठली आणि तिने बघितलं तर तिच्या रूममध्ये जवळपास राखात माखलेली जवळपास पंचवीस ते तीस लोक तिच्या बाजूनं रडत असलेली तिला जाणवलं. तिला काहीच कळेना. तिनं अंकुशला उठवलं, अंकुश उठ, अंकुश उठूया. अंकुश उठला. अंकुशलाही तेच दिसू लागलं. अंकुश म्हटलं तुला तू तिथं मायनिंगमध्येही गेलेस तेव्हा बोलला नाहीस म्हटलं अंकुश, आणि आता हे बघ ही माणसं कशी आपल्याला दिसत आहे, तर काय झालं नेमकं? तर अंकुश म्हटलं आपण त्या त्या ठिकाणी जेव्हा गेलो होतो तर त्या ठिकाणी मला असं जाणवलं की कोणतरी माझ्या अंगामध्ये प्रवेश करते आणि भरपूर लोक माझ्या अंगामध्ये प्रवेश करते असे मला विचित्र फील त्या ठिकाणी येत होते आणि माझ्या तोंडातून आवाजही निघत होता नव्हता. तू तू बोलत होतीस मी ऐकत होतो, पण तू काय बोलतेस हे मला त्या ठिकाणी समजलं नाही आणि तिथं गेल्यापासून मला खूप विचित्र वाटतंय अशा प्रकारे अंकुशने या ठिकाणी दिव्याला सांगितलं. दिव्याने हे ऐकलं, दिव्याला काय बरं काय कळणार, दोघंही ओरडू लागली. त्या ठिकाणी लोकं आली, लोकांनी विचारलं काय झालं, तर ती ती दिव्या आणि अंकुश म्हणतो बघा इथं मला माणूस दिसतोय, इथं राखात दिसलेला माणूस दिसतोय, असं दिसतंय तसं दिसतंय या ठिकाणी करू लागले. पण जे वेटर लोक किंवा हॉटेलमधला जो स्टॉप होता त्या त्यांना त्या ठिकाणी काही दिसत नव्हतं. मग त्या दिवसानंतर त्यांच्यावर थो मानसिक मोठ्या प्रमाणात परिणाम झाला या ठिकाणी अंकुश आणि दिव्याचा. आणि सद्यस्थितीला अंकुश आणि दिव्या हे एका मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. तुम्ही विचार करा, फक्त फिरायला गेलेले दीड तासासाठी आणि त्यांच्या डोक्यावर त्या ठिकाणी इतका असा परिणाम झाला की ते सद्यस्थितीला मेंटल हॉस्पिटलमध्ये आहेत. दुसरी गोष्ट आहे या ठिकाणी दोन हजार बारा साली घडलेली. या ठिकाणी एक कॉलेजचा कॅम्प हा डेहराडून या ठिकाणी आला होता. आता डेहराडून म्हटलं टू टुरिस्ट प्लेस आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सारखी कॅम्पिंग वगैरे होत असतात, तर त्या ठिकाणी एका कॉलेजचा कॅम्प त्या ठिकाणी आला होता. आणि कॉलेजच्या मुलांना जरा टुल्ल असते की बाबा आपण काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी बघायचं, अशी टुल्ल असते. मग त्यातील एका मोबाईल एका मुलाने मोबाईलवर सर्च केलं की नियरेस्ट काय प्लेस आहेत का, तर त्याला लांबी देहर मायनिंगविषयी कळालं की एक ह्या ठिकाणी हॉरर प्लेस आहे. आणि त्याला चल चढली. मग त्यानं आपल्या पाच मित्रांना सांगितलं की बाबा असं असं प्लेस आहे. त्याचं नाव आकाश. आकाशनं आपल्या मित्राला सांगितलं की असं या ठिकाणी प्लेस आहे आणि आपण त्या ठिकाणी जाऊया आता. आणि त्यामध्ये मुलं कशी असतात, लगेच तयार होतात. जर तुम्हाला अशा गोष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात इंटरेस्ट असतो तर ती पाचीच्या पाच जण तयार झाले आणि त्यांनी प्लॅन बनवलं की रात्री आपण अकरा वाजता या ठिकाणी झोपतो, अकरा वाजता झोपल्यानंतर आपण या ठिकाणी जाऊया. आणि कारण इथं इथून अंतर फक्त ते पाचशे मीटरवर आहे, त्यामुळे आपण चालतही जाऊ शकतो. पाचशे मीटरवर रात्री जाऊ आणि बघू नेमकं काय आहे त्या ठिकाणी. तर या ठिकाणी ठरल्याप्रमाणे प्लॅन झाला. रात्री दहा साडेदहा वाजले. या ठिकाणी शिक्षकांनी काय सांगितलं, जे शिक्षक त्या मुलांना घेऊन आले होते ते त्यांना सांगितलं की, कारण की जवळपास तो शंभर मुलांचा ग्रुप होता, शिक्षकांनी सांगितलं की जाऊन आता तुम्ही झोपा म्हणून. आणि त्या ठिकाणी मुलं गेली, झोपले. या ठिकाणी जो आकाश होता तो जागा होता, त्याचबरोबर त्याचा मित्र रोहन हा जागा होता आणि त्याचबरोबर बाकीची बाकी सगळी मुले झोपली. शिक्षक त्या ठिकाणी झोपी गेले. आणि अकरा सव्वा अकरा वाजता रो आकाश आणि रोहन यांनी काय केलं की आपले जे तीन साथीदार आहेत त्या तीन साथीदारांना उठवलं आणि म्हटलं चला.
पाच जण तयार झाले आणि त्यानंतर ते चालत चालत लांबी देहर मायनिंग या ठिकाणी येऊन पोहोचले. तिघांच्याकडे त्या ठिकाणी मोबाईल होता. ती गेले गेले त्यांनी बघितलं की पूर्णतः काळोख अंधार आहे, तिथं प्रकाश नावाचा प्रकारच नाही आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्रकाश नाही आहे ते नाही आहे, त्याचबरोबर पांढरं धुकं त्या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर एक विचित्र प्रकारचा गारवा त्या ठिकाणी जाणवला त्यांना. त्यांनी काय केलं की मोबाईलच्या फ्लॅशमध्ये काय दिसतंय का त्या ठिकाणी बघितलं तर त्यांना काहीही त्या ठिकाणी दिसलं नाही. मग त्यांचं बोलणं चालू झालं, अरे आपण उगाच आलो म्हणे टाइमपासला, लोकांनी उगाच अफवा बनवलेली आहे, या ठिकाणी काहीच नाही, तरी लोक उगाच म्हणतात की भयानक आहे, हे आहे ते आहे, उगाच आपला आपला टाईम महत्त्वाचा जो आहे तो टाईम आपण या ठिकाणी वाया घालवला. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हा अंक अजित आणि रोहन या ठिकाणी या ठिकाणी म्हणू लागले. आणि त्यानंतर ते मागे जाण्यासाठी त्या ठिकाणी निघाले. मागे जात असताना कोणतरी रोहनच्या अंगावर माती फेकलं असं रोहनला जाणवलं. रोहननं मागं बघितलं, मागं कोण नाही, अंगावर माती झाडली त्यांनी, पुढे गेला. पुढे थोडं अंतरावर गेल्यावर पुन्हा रोहनला जाणवलं की कोणतरी आपल्या अंगावर आणि माती टाकलेलं आहे. त्याने मागं बघितलं, पाचीच्या पाची मित्र एक सं संगट चालली होती. ते म्हणते बघा मागं कोणतं राख टाकले का, माती टाकले का माझ्या अंगावर, बघा म्हणे. मित्र म्हटले की बस मगाशी पडला असेल, तिथलं काहीतरी लागलं असेल तुझ्या अंगावर, काय नाही म्हणे, झाड म्हणे आणि चल म्हणे. पुढे गेले, पुन्हा सेम. तिसऱ्यांदा तसं झाल्यानंतर त्यांनी मागं बघून बघितलं तर त्यांना मागून एक व्यक्ती पळत येत असलेला त्यांना जाणवलं, जो की पूर्णतः राखेमध्ये माखलेला होता. तो त्या ठिकाणी आला राखेतनं माखलेला आणि त्या ठिकाणी राखेतनं माखलेला होता आणि तो म्हटला, दादा दादा लवकर चला म्हणे, आमची मित्रमंडळी सगळे त्या राखेमध्ये अडकलेले आहेत, तुम्ही चला म्हणे, आम्ही इथं काम करत होतो आणि अचानक राख कोसळली आमच्या अंगावर मायनिंगमध्ये आणि आमची लोकं जी आहेत ती त्या ठिकाणी अडकलेली आहेत, तर त्यांना बाहेर काढलं पाहिजे, चला दादा म्हणून तो बोलू लागला. आता एक व्यक्ती आपल्याला मदतीला बोलवतोय तर बऱ्यापैकी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये असं आहे की एखाद्या व्यक्तीने आपल्याला मदतीला बोलवलं तर ते नाही म्हणायचं नाही, गरज असेल तर त्या ठिकाणी जातो आणि अशा वेळी तर लोकं जातातच. त्यामुळे या पाचही मित्रांनी ठरवलं की चला म्हणे जाऊया म्हणे. ते थोडे अंतर पुढे गेले आणि पुढे गेल्यानंतर रोहननं त्या व्यक्तीला विचारलं, म्हणे काका तुम्ही चला म्हणताय पण नेमकं कुठं काय लोक अडकल्यात? तर इथं जवळपास मायनिंग आहे आणि त्या मायनिंगमध्ये राखेचा मोठा ढिगारा आमच्या अंगावर, लोकांच्या अंगावर पडलेला आहे आणि त्या ठिकाणी आमची मायनिंग करत असताना लोक त्या अडकलेले आहेत. आता हे ऐकल्यानंतर रोहनला क्लिक झालं की एकोणीसशे नव्वद साली जी मायनिंग आहे ती बंद झालेली आहे आणि गव्हर्नमेंटने या ठिकाणी टोटली क्लोज केलेली आहे, तर या ठिकाणी मायनिंग कशी काय होऊ शकते?
त्याला जाणवले की हे काहीतरी विचित्र आहे. तो मोठ्यानं ओरडला, अरे हा माणूस नाही, हा आत्मा आहे आणि हिथं माईन जी आहे ती एकोणीसशे नव्वद साली बंद पडलेली आहे. जवळपास बावीस वर्षापूर्वी माईन बंद पडलेली आहे आणि आता या ठिकाणी माईन चालू नाही, पळा म्हणून तो या ठिकाणी रोहननं ओरडल्या ओरडल्या ती पाचीच्या पाची लोक पळत पळत जाऊन आपल्या टेंटमध्ये जाऊन बसले. ते ज्यावेळी टेंटमध्ये गेले त्यांनी टेंटचा जो पडदा आहे तो पूर्णतः पडदा लावून घेतला, परंतु रात्रभर त्या ठिकाणी ह्या पाची लोकांना बाहेरून कोणीतरी रडतंय, आम्हाला वाचवा अशा पद्धतीचा रात्रभर आवाज येत होता. याचा इतका वाईट परिणाम त्या ठिकाणी झाला, त्या पाच मधल्या एकाला रात्री हार्ट अटॅक आला आणि त्यामध्येच त्याला हॉस्पिटलमध्ये नेताना त्या ठिकाणी त्याचा जीव गेला. याचा परिणाम त्या चौघांच्यावर बाकीच्यांचा असा झाला की ती काही व्हायबल झाली त्या ठिकाणी, त्यांना कळेना नेमकं काय करायचं. त्यातला एक जण सद्यस्थितीलाही जवळपास दहा वर्षानंतर सद्यस्थितीला मेंटल हॉस्पिटलमध्ये आणि तीन लोक आपलं जीवन सर्वसामान्य जगत आहेत. तर या मायनिंगचा परिणाम असा झाला की त्या ठिकाणी मेंटली या दोन स्टोरीमधील टोटल तीन लोकां मेंटल झाले, त्याचबरोबर एक लोकाचा मृत्यू झाला. तर मित्रांनो, अशा ठिकाणी जाणं जर मला जर विचारलं तर अशा ठिकाणी गेलं पाहिजे का? ओके, चूल असते, जायची इच्छा असते, पण अशा ठिकाणी जाणं मुख्यतः टाळलं पाहिजे, कारण की लोकं सांगतात तर त्यामध्ये काहीतरी तथ्य असू शकतं, कारण की आपण प्रत्येक गोष्ट चुकीची अशी म्हणू शकत नाही, कारण की काही काही गोष्टी खऱ्या असतात आणि त्या ठिकाणी आपण लक्ष नक्कीच दिलं पाहिजे आणि अशा ठिकाणी गेल्याचं टाळलं पाहिजे. तर मित्रांनो, आजची जी मी स्टोरी सांगितली ही रिअल स्टोरी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला या स्टोरीविषयी काय वाटतं किंवा तुम्हाला याविषयी काही माहिती आहे तुम्ही कमेंटमध्ये देऊ शकता. तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.